मुंबई. मुंबई हे भारताच्या महाराष्ट्राचे राजधानीचे शहर आहे. अनेकदा भारताचे न्यूयॉर्क म्हणून ओळखली जाणारी मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आणि भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर आहे. येथील मुख्य भाषा मराठी आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे. शहराची अंदाजे लोकसंख्या 1.25 कोटी आहे. मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्र आहे. मुंबई महानगरपालिकेत सुमारे 2.3 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. हे जगातील सहाव्या क्रमांकाचे सर्वाधिक लोकसंख्या असलेले महानगर क्षेत्र आहे. मुंबई हे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील कोकण किनारपट्टीवर असलेले शहर आहे आणि येथे खोल नैसर्गिक बंदर आहेत. 2008मध्ये मुंबईला अल्फा वर्ल्ड सिटी म्हणून नाव देण्यात आले. मुंबईचे नाव मुंबादेवी या देवीवरून पडले आहे. असा समज आहे पोर्तुगीजांच्या बोम बाहिया या नावाने इंग्रजांनी बॉम्बे असे नाव केले. मुंबई, बंबई आणि बॉम्बे ही तीनही स्त्रीलिंगी नावे आहेत आणि ही तीन नावे एकाच वेळी प्रचलित झाली. काही जण या नगरीला मुंबापुरी म्हणत. 1995मध्ये या शहराचे बॉम्बे हे अधिकृत नाव बदलून मुंबई असे करण्यात आले. मुंबईमध्ये आगरी आणि कोळी समाजाबरोबरच भंडारी समाज देखील इथला मूळ रहिवासी समजला जातो. यांचे वास्तव्य पालघर ते प्रभादेवी व डोंगरीपर्यंत आहे. कालांतराने हे लोक इतरत्र स्थलांतर झाले. दादर, माहीम, प्रभादेवी येथे भंडारी लोक अधिक असतात. भागोजी शेठ कीर हे एक होते. 1970च्या शेवटी मुंबईने बांधकाम वास्तव्यात भरभराट तसेच परप्रांतीयांचे लोंढे अनुभवले. या काळात मुंबई कोलकात्याला मागे टाकून भारताचे सर्वाधिक जास्त लोकसंख्या असलेले शहर बनले. परप्रांतीयांच्या वाढत्या लोंढ्यामुळे मराठी लोकांमध्ये असंतोष झाला. याचा परिणाम म्हणून स्थानिक लोकांनी हितसंरक्षणासाठी शिवसेना नावाची राजकीय संघटना उदयास आणली. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भरघोस पाठिंबा मिळाला. प्रेक्षणीय स्थळे: Gateway of India, hotel Taj, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, महानगरपालिका इमारत, मुंबई उच्च न्यायालय, मुंबई विद्यापीठ, राजाबाई टॉवर, महाराष्ट्र पोलीस मुख्यालय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, रिझर्व्ह बँक नाणी नोटा संग्रहालय, Jehangir art gallery, national gallery आणि मॉडर्न आर्ट, फ्लोरा फाउंटन, हुतात्मा चौक, आझाद मैदान, फॅशन स्ट्रीट असे बरेच मुंबईमध्ये प्रेक्षणीय स्थळे आहेत. मुंबई भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. भारताच्या सुमारे 10% कारखाना रोजगार हा मुंबईमध्ये, 40% प्राप्तिकरण, 20% केंद्रीय कर, 60% आयात कर, 40% परदेशी व्यापार आणि 40 अब्ज रुपये म्हणजेच 9 अब्ज अमेरिकन डॉलर व्यावसायिक कर एकट्या मुंबईतून येतो. महत्त्वाच्या आर्थिक संस्थांची कार्यालये मुंबईतच असून मुंबई शेअर बाजार, भारतीय reserve bank, national stock exchange, Tata, Godrej व रिलायन्स समूह अशा मोठ्या उद्योग समूहांचा मुख्य कचेऱ्या मुंबईतच आहेत. रेल्वे. मुंबईत रेल्वेच्या विभागाची मुख्यालये आहेत. मध्य रेल्वे मुख्यालय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये आहे, तर पश्चिम रेल्वे मुख्यालय चर्चगेट येथे आहे. मुंबईची जीवनरेषा मानली जाणारी मुंबई उपनगर रेल्वे तीन वेगवेगळ्या भागांमध्ये विभाजित आहे: पश्चिम, मध्य व हार्बर. मुंबईमध्ये मराठी ही भाषा मुख्य भाषा म्हणून ओळखली जाते. तरीही हिंदी, इंग्लिश आणि गुजराती भाषांचा मोठा प्रभाव मुंबईमध्ये आढळून येतो. याशिवाय शहराच्या विशिष्ट भागांमध्ये भारतातील काही वेगवेगळ्या भाषा वापरल्या जातात. मुंबईमध्ये दुकानदारांवर मराठीतून फलक असण्याची सक्ती केली. मुंबईत एक खास मराठी भाषा बोलली जाते. मूळ मराठी, कोळी, आगरी, भंडारी यांचीही वेगवेगळी बोलीभाषा बोलली जाते. चला तर मित्रांनो, भेटूया एका नवीन ठिकाणासोबत. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.